राज्यात गेल्या दिवसांपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली. मुंबई, पुणे, कोल्हापूरसह विदर्भ आणि मराठवाड्याला पावसानं चांगलं झोडपून काढलंय. पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन हे विस्कळीत झाले. शेतकऱ्यांच्या पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सोबतच घरात पाणी शिरल्याच्या घटनाही घडल्या. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या बारामती मतदारसंघामधील अनेक गावांमध्ये पावसानं धुमाकूळ घातलाय. यावेळी राज्य प्रशासनाला पंचनाम्याचे आदेश देण्यात आले असून काही भागांमध्ये पंचनाम्याला सुरुवातही झाली. अशातच आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. तसंच ज्यांचं पावसामुळे नुकसान झालं त्यांना 10,000 रुपये देण्याची घोषणा केली आहे. अजित पवारांचा दौरा. आज अजित पवारांनी स्वतः बारामतीमधील पावसामुळे प्रभावित झालेल्या भागाची पाहणी केली. सिद्धेश्वर निंबोडी या गावात त्यांनी वाहून गेलेले रस्ते, कोसळलेली घरं, तुटलेले ब्रिज, वीज खांब या ठिकाणांची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली. तसंच त्यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक सूचनाही दिलीत. आर्थिक मदतीची घोषणा, नुकसान झालेल्या कुटुंबांना दिलासा देत ajitpawar म्हणाले, गावातील नुकसानीचे पंचनामे उरकल्यानंतर धान्य द्यायला सुरुवात केली आहे. आता ज्यांच्या घरात पावसाचं पाणी शिरलंय त्यांना लवकरच 10 हजारांची आर्थिक मदत देणार आहे, असंही त्यांनी कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान निकष काय असतील, कोण पात्र ठरेल याबाबतची यादी लवकरच प्रशासनाकडून जाहीर होणार असल्याची शक्यता आहे.
त्याच्यावर ते काय एका झटक्यात होणार नाही, त्याला जरा कळ काढावी लागेल. मी त्याच्या मागं आहे. इथं जरी बारामतीत असलो तरी सारखं माझे 2-2 तासाला फोन चालले. इथलंच मी सह्या करून पाठवत आहे, त्यात काळजी करू नका. आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात शक्य ती मदत आम्ही करणार.
नीरा कालवा फुटला, ढेकळवाडीमध्येही पूरस्थिती. बारामती तालुक्यामध्ये 3 दिवसांपूर्वी पडलेल्या मुसळधार पावसामुळे नीरा कालवा हा फुटलाय. यामुळे ढेकळवाडी काटेवाडी हा रस्ता बंद झाला असून परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. साखरेवाडा व विजयनगर परिसरामधील अनेक घरेही पाण्याखाली गेलेत. शेतीचंही मोठं नुकसान झालंय.